नमस्कार, मी Sunandas Recipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. आता थंडीच्या दिवसामध्ये सर्वांना चायनीजचे पदार्थ खायला खूपच आवडतात आणि सोबतच शेजवान चटणीही लागते. तर म्हणूनच बाहेरून शेजवान चटणी न आणता बाहेर जशी शेजवान चटणी मिळते ना तशी आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत.
अगदी
अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि चवीला म्हटलं ना बाहेर जशी मिळते त्यापेक्षाही जास्त चवीला भारी लागते.
आणि
ही शेजवान चटणी ना तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवून स्टोअर करून ठेवू शकताय, कारण टिकायलाही दोन ते तीन महिने आरामशीर टिकते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी बरोबर शंभर ग्रॅम बेडगी मिरची घेतली आहे. मिरची ना रंगाला खूप लाल असते, जेणेकरून आपल्या चटणीला छान असा लाल कलर येतो. आता काय करायचं आपल्याला, मिरचीला असं मधून कट करायचं आणि यातल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही यातल्या बिया नाही काढल्या तरी चालेल. आता अशा पद्धतीने आपल्याला सर्व बिया मिरच्यातल्या काढून टाकायच्या आहेत. आता इथे आपल्या सर्व मिरच्यातल्या बिया काढून झाल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता एवढे बी निघाले. आता हे बी साईडला काढून घ्यायचं आणि त्याच कटोऱ्यामध्ये मिरच्या टाकून आता यामध्ये खळखळीत उकळलेलं पाणी वरतीपर्यंत भरून टाकायचंय. अशा मिरच्या पूर्णपणे डुबल्या गेल्या पाहिजे पाण्यामध्ये. आता यावर झाकण ठेवून दोन तासासाठी आपल्याला ह्या मिरच्या अशाच भिजू द्यायच्या आहेत. आता इथे बरोबर दोन तासानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या मिरच्या अशा भिजल्या गेल्या आहेत, म्हणजे सर्व नरम झालेल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या सर्व टाकून घ्यायच्या आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. थोडी बारीक पेस्ट करून झाली की मध्ये काय करायचं आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि परत एकदा याला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे बारीक पेस्ट तयार झाली. आता आपण चटणी बनवण्यासाठी फोडणीची तयारी करून घेऊया. आता आपल्याला सर्वात अगोदर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचंय आणि गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. आता फोडणीसाठी तेल मी इथे बरोबर दोनशे ग्रॅम तेल घेतलंय आणि चटणी करण्यासाठी इथे आपल्याला तेल जास्तच घ्यायचंय, म्हणजे मग चटणी पण जास्त दिवस टिकते.
ते
तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एकदम बारीक चिरलेलं लसूण घालायचं आहे आणि लसूण इथे मी शंभर ग्रॅम घेतलाय. त्याचसोबत इथे अद्रक ही अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि तीही आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायची आहे. आता याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याला हलकासा सोनेरी रंग आला की आपल्याला काय करायचंय, पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या यामध्ये घालायच्या आहेत. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल.
हिरवी
हिरवी मिरची एक मिनिटभर परतून झाली की आपल्याला यामध्ये कोथिंबीरच्या ज्या काड्या आहेत ना त्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या आपल्याला यामध्ये घालायच्या अर्धी वाटी. आता याला पण एक मिनिटभर परतून घ्यायचंय. आता मला हे सर्व साहित्य परतायला बरोबर चार मिनिटं लागलेले आहेत. आता हे सर्व साहित्य परतत असताना गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये जी लाल मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि गॅस इथे आपल्याला परतत असताना कमीच ठेवायचा आहे. आता तीन मिनिटं आपल्याला सतत हलवत चटणीला परतून घ्यायचंय.
बरोबर तीन मिनिटात चटणी परतून झाल्यानंतर आता यामध्ये एक वाटी टोमॅटो केचप घालायचा आहे आणि वजनीप्रमाणे म्हणाल तर शंभर ग्रॅम आहे. टोमॅटो केचप घालताना थोडा जास्तच घालायचा, याने काय होतं आपल्या चटणी तिखट होत नाही आणि चटणी थोडीशी अशी गोडसर लागते. आता यामध्ये आपल्याला बरोबर एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे, सोबतच एक चमचा व्हिनेगर, अर्धा चमचा सोया सॉस घालायचा आहे. सोया सॉस थोडासाच घालायचा आहे, जास्त घातल्याने आपल्या चटणीचा रंग बदलू शकतो. सोबतच आपल्याला इथे पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता सर्व साहित्य घालून झाले की आपल्याला दोन ते तीन मिनिटं चटणीला शिजवून घ्यायचंय आणि गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. आता बरोबर तीन मिनिटांनंतर आपली इथे चटणी शिजलेली आहे.
हे
यापेक्षा जास्त चटणी परतायची नाही, नाहीतर आपल्या चटणीचा रंग बदलेल. संपूर्ण चटणी बनवायला मला इथे बरोबर दहा ते बारा मिनिटं लागलेले आहेत. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि आपली इथे शेजवान चटणी बनवून तयार झाली आहे. आता ह्या चटणीला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तुम्ही इथे चटणीचा रंग तर बघा काय भारी आलेला आहे. बाहेर जशी चटणी मिळते ना अगदी दिसायला तशीच दिसते. तर अशाच पद्धतीने आज आपण बाहेर जशी मिळते ना तशीच शेजवान चटणी घरच्या घरी बनवली. मी खरंच सांगते, एकदा जर तुम्ही ही चटणी बनवून बघितली ना तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही की ही चटणी तुम्ही घरी बनवली आहे.
तर
अशीच चटणी तुम्ही नेहमी बनवशाल, चवीला इतकी भारी लागते आणि शेजवान चटणी तुम्हाला बाहेरून आणण्याची सुद्धा गरज पडणार नाही.
ते
आणि ही शेजवान चटणी थंड झाली की एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून आरामशीर दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकताय आणि जशी लागेल तशी तुम्ही यूज करू शकताय. तर आजची शेजवान चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.